Good morning. आजची मॉर्निंग फ्रेश झालेली आहे. कैलाशने छान चहा बनवून दिला. माझा साडेआठचा कॉल टाईम आहे. आज माझं अबोलीचं शूट नाही आहे, आज आहे धिंगाणा टूचं शूट, त्यासाठी मी निघाली आहे. आणि आज मढला शूट आहे, माझ्या घराजवळ शूट नाही आहे. आज सकाळी साडेआठचा कॉल टाईम आहे, त्यामुळे मी मढला जाण्यासाठी निघाले. ॲज युजल रस्त्यावर सिग्नलवर ही छान फुलं दिसली मला. अयोध्येत राम मंदिर आपलं तयार झालेलं आहे, सो सगळीकडे भगवे झेंडे दिसत आहेत. हे मी पोहोचले आहे मढला. ही आहे अक्सा चौपाटी आणि अशा प्रकारे मी नऊ वाजता व्हॅनिटीत पोहोचले. चला पटकन रेडी होऊन घेते, कारण तासभरच असतो रेडी होण्यासाठी आणि छान लुक तयार होणार आहे मला माहिती आहे, कारण की धिंगाणाच्या शोवर आल्यावर लुकची पण मजा असते आणि धिंगाणाची. हा फायनल लुक तयार झालेला आहे, कसा दिसतोय मला नक्की सांगा. चला रेडी होऊन मी फ्लोअरवर पोहोचलेली आहे. धिंगाणाच्या शोला खूप मज्जा येते, पण काय बारा तेरा तास कंटिन्यू आम्हाला उभं राहावं लागतं. लंच ब्रेक झाला होता, त्यामुळे मी हा छोटासा व्हिडिओ केला. परत लाईट्स ऑन झालेले आहेत आणि फायनली आमचं हे शूट कंप्लीट झालं आणि पॅकअप झालं आहे रात्री. आजचा दिवस खूप खास होता. यारा ट्रॉफी घेऊन येते आणि ती ट्रॉफी आहे बेस्ट ॲक्टरची. थर्ड I Asian film फेस्टिवलमध्ये कैलाशला बेस्ट ॲक्टर मिळालं आहे गाब या त्याच्या फिल्मसाठी. So I am really proud of you Kailash, congratulation. आणि मला खूप भारी वाटतंय की अशा ट्रॉफीज तू आणतोय. अनेक अनेक अशा ट्रॉफ्या तू घेऊन येत जा. तुझं वडील म्हणून पण खूप कौतुक आहे, कारण तू याराला घेऊन गेला होतास आज फेस्टिवलमध्ये आणि याराचं पण प्रचंड कौतुक. बारा तेरा तास ती माझ्याशिवाय राहिली आणि शांततेत संपूर्ण अवॉर्ड शो तिने बघितला, कुठलाही आवाज केला नाही. सो दोघांना लव you so much. आणि हे तिघे आम्ही खूप खुश आहोत, कारण आजचा बेस्ट बेस्ट डे होता. कैलाशची ट्रॉफी घरी आली आणि माझा धिंगाणाचा शो पण मस्त झाला. Thank you so much all of you, तुमच्यामुळे पण हे सगळं शक्य होतं आहे. Thank you so much.